कोल्हापुरात हिंदुत्ववादी संघटना आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झालेली आहे. कोल्हापूर महापालिकेनं लावलेले बॅरिकेड्स हिंदुत्ववादी संघटनांनी काढून टाकलेले आहेत. पंचगंगा नदीतच गणेश मूर्ती विसर्जन करण्यावर हिंदुत्ववादी संघटना ठाम आहेत. कोल्हापूर पालिका अधिकारी आणि हिंदुत्ववादी संघटनांमध्ये जोरदार बाचाबाची झाली.
आज घरगुती गणेश विसर्जन आहे आणि याच पार्श्वभूमीवरती कोल्हापूर महानगरपालिकेनं अनेक ठिकाणी पर्यावरणपूरक गणेश विसर्जन कुंड ठेवलेले आहेत. एकीकडे हे सगळं असताना दुसरीकडे मात्र अनेकांचं असं म्हणणं असतं की आम्ही पंचगंगा नदीमध्येच विसर्जन करणार आणि त्यासाठीच महानगरपालिकेनं बंदी घातलेली आहे. आणि माझ्या मागे आपण हे दृश्य पाहताय, पंचगंगा नदी घाट परिसरामध्ये जाण्यासाठी पोलिसांकडून या ठिकाणी थांबवलं जाते आणि काही ठिकाणी बॅरिकेटिंग देखील केल्याची सगळी दृश्य आपण पाहतोय. अनेक जणांचं असं आहे की आम्हाला पंचगंगा नदीमध्येच वाहत्या पाण्यामध्येच विसर्जन करायचं आहे, तर वादाची चिन्ह देखील दरवर्षी होत असतात आणि यावर्षी देखील काहीशी शक्यता तशी आहे आणि म्हणूनच आपण बघतो या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त आहे. नगरपालिका प्रशासन असू दे, पोलीस प्रशासन असू दे, त्यांच्याकडून बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात तैनात असतो. आता देखील बघितलं तर पोलीस प्रशासन त्या ठिकाणी आहे. नागरिकांना कुठल्याही पद्धतीनं गणेश विसर्जन जे आहे ते पंचगंगा नदीमध्ये करण्यापासून रोखत नाहीत. इकडे हे बॅरिकेटिंग ज्या ठिकाणी केलेलं आहे त्या बॅरिकेटिंगच्या बाजूलाच एक फलक देखील लावण्यात आलेला आहे. माननीय उच्च न्यायालय यांच्या आदेशानुसार तसेच राज्य सरकार यांच्या मार्गदर्शन तत्वानुसार महानगरपालिकेने आणि जे विसर्जन कुंड ज्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी विसर्जन करून आम्हाला सहकार्य करा अशा पद्धतीचं हे होर्डिंग आहे. पोलीस प्रशासन जरी महानगरपालिकाच्या माध्यमातून देखील मोठा या ठिकाणी सूचना फलक लावण्यात आले असले तरी नागरिक काही नागरिक जे आहेत ते विसर्जन कुंडामध्ये विसर्जित करताना दिसत आहेत, तर काही नागरिक थेट पंचगंगा नदीमध्ये सध्या गणेश मूर्त्या घेऊन त्या ठिकाणी बाप्पांचं विसर्जन करताना पाहायला मिळतात. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.